नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण उन्हाळी उडीद आणि उन्हाळी मूग या पिकासंदर्भात पूर्ण माहिती घेणार आहे. कारण तुम्ही बघताय आज फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा आठवडा आहे. तरी फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवडा आणि मार्चच्या पहिल्या 2 आठवड्यात आपण कोणती पिकं लागवड करू शकतो हा शेतकऱ्यांमध्ये संभ्रम असतो. पण ज्याच्या शेतकऱ्याकडं कमीत कमी पाण्याचा सोर्स अवेलेबल आहे तर त्या शेतकऱ्यांनी माझ्या मते उन्हाळी उडीद आणि उन्हाळी मूग करावं. त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा दोन्ही पिकांसाठी लागणारं जमीन असेल, लागणारं सर्व काही बियाणं असेल, लागणारी त्याच्यासाठी बीज प्रक्रिया, औषधं, लागवडीपासून काढणीपर्यंत संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून शेतकऱ्यांना आर्थिक फायदा याचा घेता येईल. उन्हाळ्यामध्ये जे कोणी शेतकरी आपलं रान रिकामं ठेवणार आहेत त्याच्यापेक्षा थोडाफार पाण्याचा सोर्स त्यांच्याकडे अवेलेबल असेल तर त्यांनी माझ्या मते उन्हाळी उडीद आणि उन्हाळी उडीद हा करण्यामध्ये काही अडचण नाही. तर सुरुवातीला आपल्याला लागणार म्हणजे ज्यावेळेस तुम्ही रब्बी पिकाची काढणी करता तर रब्बी पिकाची काढणी झाल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस रान रिकामं सापडतं तर त्यावेळेस तुम्ही काय करायचंय की <clears throat> सुरुवातीला तुम्ही रानाची मशागत करायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला रानाची मशागत करत असताना वखराच्या साहाय्यानं जमीन भुसभुशीत करायची आहे, कुळवाच्या पाळ्या द्यायच्यात. त्याच्यानंतर आपल्याला त्या रानामध्ये शेणखत विस्कटायचं आहे. 2 टन एकरी शेणखत तुम्हाला विस्कटायचं आहे आणि हेक्टरी म्हणलं तर 5 टन तुम्हाला तो शेणखत पूर्ण रानामध्ये विस्कटायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पेरणीची वेळ तर मी सांगितले, पेरणीची वेळ तुम्हाला आहे फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा आणि मार्च महिन्याचे पहिले 2 आठवड्यात तुम्ही उन्हाळी मूग आणि उन्हाळी उडीद याची पेरणी करू शकता. तर पेरणी कशा पद्धतीने करायची आहे, पेरणी करत असताना तुम्हाला 30 सेंटीमीटर ओळीतलं अंतर तुम्हाला पाहिजे आणि 10 सेंटीमीटर 2 रोपांमधलं अंतर पाहिजे, 2 बियाण्यांमधलं अंतर पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्यासाठी आपण वाण सांगतोय. मुगाचं वाण आहे वैभव PDM 1, पुसा 9531 किंवा पुसा वैशाखी या मुगाच्या व्हरायटी वाण तुम्हाला जर मार्केटमध्ये उपलब्ध झालं तर ह्या 4 व्हरायटीपैकी तुम्ही कोणतीही एक व्हरायटी तुम्ही उन्हाळी मुगासाठी निश्चित करू शकताय. तर मी पुन्हा एकदा सांगतो, उन्हाळी मुगासाठी 4 व्हरायटी आपण सांगतोय शेतकऱ्यांना. त्याच्यामध्ये पहिली व्हरायटी आहे वैभव PDM-1, दुसरी व्हरायटी आहे पुसा 9531 तिसरी आणि चौथी आहे पुसा वैशाखी. ह्या चार उन्हाळी मुगाच्या व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर उडदासाठी आपण दोन व्हरायटी उन्हाळी सजेस्ट करतोय शेतकऱ्यांना. त्याच्यामध्ये T9 ही एक व्हरायटी आहे, म्हणजेच मराठीत आपण T9 ही व्हरायटी उडदाची आहे. दुसरी व्हरायटी आहे PDU-1, ही व्हरायटी उडदाची उन्हाळी उडीद ह्याच्यासाठी आहे. तर ह्याची मी तुम्हाला सांगितलं फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा आणि मार्चचे पहिले 2 आठवडे ह्याच्यामध्ये तुम्ही पेरणी करू शकताय. रान कसं तयार करायचं, त्याच्यामध्ये शेणखत किती टाकायचं ह्याची माहिती सांगितली. ह्याच्यानंतर आता बियाणं तुम्हाला एकरी 8 किलो मूग आणि उडदाचं लागणार आहे. त्याच्यानंतर हेक्टरी 20 किलो तुम्हाला बियाणं लागणार आहे. ह्याच्यामध्ये बीज प्रक्रिया करायची जेणेकरून आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव दोन्ही पिकामध्ये दिसणार नाही. त्याच्यामध्ये प्रति किलो बियाण्याला 3 ग्रॅम थायरन आणि 5 ग्रॅम ट्रायकोडर्मा याची बुकटी म्हणजे पावडर तुम्ही बियाण्याला लावू शकता. त्याच्यानंतर 25 ग्रॅम रायझोबियम जीवाणू संवर्धक जे आहे ते गुळाच्या थंड पाण्यामध्ये मिसळून 25 ग्रॅम रायझोबियम गुळाच्या थंड पाण्यामध्ये मिसळून तुम्हाला ते लिक्विड आपल्या बियाण्यावर एका चवाळ्यावर हातरायचं बियाणं. हेक्टरी 20 किलो आणि एकरी 8 किलो बियाणं त्या बियाण्यावर तुम्ही स्प्रे करू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही चवाळ दोन्ही बाजूनी दोन शेतकऱ्यांनी धरून त्याला पूर्णतः घुसळायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्याची बीज प्रक्रिया पूर्ण होईल. आणि ती बीज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सावलीमध्ये ते बियाणं वाळवायला ठेवायचं आहे. ह्याच्यानंतर हे बियाणं वाळल्यानंतर तुम्ही पेरणीसाठी ते बियाणं वापरू शकता. आणि पेरणीपूर्वी पाणी देऊन रान वापशावर आल्यानंतरच पेरणी करायची. म्हणजे सुरुवातीला तुम्ही रानाला पाणी द्यायचंय आणि मोकळं पाणी द्यायचंय, ज्या करून तुम्हाला रब्बी पीक काढल्यानंतर आणि मशागत केल्यानंतर पूर्णतः रान कोरडं असेल त्याच्यासाठी तुम्ही पाणी द्यायचंय. आणि त्याच्यानंतर पाणी दिल्यानंतर ज्यावेळेस रान वापशावर होईल त्यावेळेसच तुम्ही पेरणी करायची. त्याच्यानंतर खताची मात्रा जी आहे ती आपण हेक्टरी सांगतोय 20 किलो नत्र आणि 40 किलो स्फुरद, म्हणजेच 5 ते 10 किलो एकरी नत्र आणि 40 किलो म्हणजे 10 ते 15 किलो स्फुरद तुम्हाला एकरी वापरायचं आहे. आणि हे वापरत असताना पेरणीसाठी तुम्हाला त्याच्यामध्ये कुजलेला शेणखत जर तुम्ही बियाण्यासोबत पेरताना वापरलं तर ह्याचा तुम्हाला 100% लाभ होणार आहे शेतकरी मित्रांना. आणि त्याच्यानंतर आपण आंतरमशागत पिकाच्या पेरणीनंतर 20 ते 25 दिवसांनी पहिली कोळपणी करायची. उडीद आणि मूग ह्या पिकाची पहिली कोळपणी 20 ते 25 दिवसांनी का करायची? कारण तुमचं पूर्णतः तण नियंत्रण होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना कोळपणी म्हणजे करणं अवघड वाटत असेल तर त्यांनी फवारणी करू शकताय. उडीद मूग ह्याच्यामध्ये उडदामध्ये आहे ते फ्लुझोफेक्स हे तणनाशक सिजंटा कंपनीचं अत्यंत म्हणजे रिझल्ट देणारं औषध आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फ्लुजिफॅक्स एकरी 400 मिली उडदामध्ये वापरू शकताय 200 लिटर पाण्यासाठी. तर अत्यंत चांगला रिझल्ट त्याच्यामध्ये आहे. त्या फ्लुजिफॅक्स तणनाशक वापरत असताना तुम्ही झिंक ही पावडर कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला अवेलेबल होईल. झिंक 100 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्याला एक पुडी वापरायचे, जेणेकरून त्या तणनाशकाचा तुमच्या पिकावर कोणताही दुष्परिणाम म्हणजे फटका बसणार नाही, तणनाशकाचा पिकावर फटका बसणार नाही, ह्याच्यासाठी वापरायचे. तर कोळपणी म्हणजे पहिली कोळपणी आपण करतो 20 ते 25 दिवसांनी पहिली कोळपणी. त्याच्यानंतर दुसरी कोळपणी तुम्हाला करायची आहे 10 ते 15 दिवसांनी दुसरी कोळपणी. कोळपणीनंतर तुम्ही शक्यतो खुरपून घेऊ शकता. आणि हे पीक सुरुवातीपासून 40 ते 45 दिवसापर्यंत तणविरहित ठेवायचंय. मूग आणि उडीद हे पीक तुम्हाला 40 ते 45 दिवसापर्यंत तणविरहित ठेवायचे. आणि पाणी व्यवस्थापन करत असताना पेरणीनंतर 8 ते 10 दिवसांनी पहिली पाण्याची पाळी द्यायची आहे तुम्हाला. त्याच्यानंतर पिकाच्या संपूर्ण कालावधीमध्ये 5 ते 6 पाण्याच्या पाळ्या तुमच्या पूर्ण झाल्या पाहिजे. पीक फुलोऱ्यात असताना, शेंगा तयार होत असताना पाण्याचा ताण पडणार नाही याची काळजी सर्व शेतकरी मित्रांनी घ्यायची आहे. विशेषतः पीक आपल्याला ज्यावेळेस आपण पूर्णतः लागवड करतो, पाणी देतो, पेरणी करतो, पेरणी केल्यानंतर थोडंसं दुर्लक्ष होतं शेतकरी मित्रांचं, तर पहिलं पाणी त्याला 8 ते 10 दिवसांनी लक्षात घ्यायचंय, पहिली पाण्याची पाळी द्यायची. दुसरं पाणी जे आहे ते तुम्हाला फुलोरा स्टेजच्या अगोदर द्यायचं आहे. 8 ते 10 दिवसाच्या गॅपने तुम्ही प्रत्येक पाण्याच्या पाळ्या देऊ शकता. 5 ते 6 पाण्याच्या पाळ्या तुम्हाला मूग आणि उडीद ह्या पिकामध्ये द्यायच्या आहेत. नंतर ह्या पिकामध्ये किडींचा प्रादुर्भाव होत असतो, जसं की आळी आहे, मावा आहे, तुडतुडे आहे, फुलकिडे आहे, ह्या सर्व भुंगेरा आहे, शेंगा पोखरणारी आळी आहे. तर ह्यांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून तुम्ही सहसा पहिल्यांदा आपलं पीक 4 ते 5 पानावर आल्यानंतर सुरुवातीच्या पहिलं पाणी दिल्यानंतर 8 ते 10 दिवसानंतर तुम्ही 15 ते 20 दिवसादरम्यान किंवा 15 ते 20 दिवसानंतर तुम्ही पहिली फवारणी करू शकता पिकाच्या वाढीसाठी. त्याच्यामध्ये मी 3 ते 4 औषधं सांगणार आहे तुम्हाला. पूर्णतः आळी, फुलकिडे, तुडतुडे, मावा, भुंगेरे, फळ पोखरणारी आळी संपूर्ण तुमचा त्यांचा नायनाट होणार आहे. त्याच्यामध्ये पिकाच्या वाढीसाठी 19-19 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी, पंपाला 20 लिटरच्या पंपाला 100 ग्रॅम वापरायचा आहे. 19-19 100 लिटर पाण्यासाठी 19-19 500 ग्रॅम आणि 200 लिटर पाण्यासाठी 19-19 1 किलो वापरायचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही दुसरं पहिल्यांदा कीटकनाशक वापरू शकता, क्लोरो 50% प्लस सायपरमेथ्रिन 5%. ह्याच्यामुळे होणार आहे काय की पूर्णतः आळीचा नायनाट, त्याच्यानंतर मावा, तुडतुडे, फुलकिडे, भुंगेरे सर्वतः या किडींचा नायनाट होणार आहे. क्लोरो प्लस सायपर मेथ्रिन वापरत असताना क्लोरो 50%, सायपरमेथ्रिन 5% ह्याचा पहिल्यांदा वापर करत असताना 1 मिली प्रति लिटर पाणी ह्या मात्रा घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. त्याच्यामध्ये <clears throat> तिसरं औषध आपण टाकणार आहे ते सिलिकॉन बेस्ड स्टिकर. स्टिकर ह्याच्यासाठी वापरायचं की जेव्हा तुम्ही फवारणी करताय तर पानाच्या पृष्ठभागावर ज्यावेळेस फवारणीचं पाणी पडणार आहे तर ते तिथपर्यंत अवलंबून न राहता ज्यावेळेस तुम्ही सिलिकॉन बेस्ड स्टिकर टाकता ते पूर्णतः पानाच्या सर्व बाजूनी पसरणार आहे, जेणेकरून पानाच्या पाठीमागच्या साईडला जी काय आळी असणार आहे, मवा असणार आहे, तुडतुडे असणार आहेत, फुलकिडे असणार आहेत, त्यांचं सुद्धा नायनाट होणार आहे. आणि स्टिकर हे असं आहे की पानावरती पूर्णतः पसरण्यासाठी, पिकावरती पूर्णतः तुमच्या मुळापर्यंत जाणार, शेंडापर्यंत जाणार, त्याच्यासाठी प्रत्येक फवारणीमध्ये स्टिकर टाकणं हे अत्यंत आवश्यक आहे. हे तुम्हाला कोणत्याही कृषी दुकानात अवेलेबल होतं. ह्याचा संपूर्ण शेतकऱ्यांनी माहिती घ्यायची. त्याच्यानंतर आता ह्या आपण दुसरी फवारणी कधी करणार आहे, ज्यावेळेस तुम्हाला आपल्या पिकामध्ये फुलधारणा ही दिसत आहे त्यावेळेस तुम्ही दुसरी फवारणी घ्यायची आहे. त्यावेळेस तुम्हाला 13-40-13, त्याच्यानंतर कीटकनाशक ॲम्प्लिगो घ्यायचं आहे आणि ती म्हणजे तिसरं आहे ते आहे टाटा बहार. तर ह्या औषधांची का फवारणी घ्यायची, किती घ्यायची ही तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर 13-40-13 वापरत असताना फुलावर अवस्था आपली ज्यावेळेस चालू होते तर त्याचं फुलाचं रूपांतर फळामध्ये करण्यास, फुलगळ कमी करण्यास त्याचा मदत होते. तर त्याचं प्रमाण आहे 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी, 100 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम आणि 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो असं 13-40-13चं प्रमाण आहे. त्याच्यामध्ये ॲम्प्लिगोचं प्रमाण आहे 80 मिली 200 लिटर पाण्यासाठी, 40 मिली 100 लिटर पाण्यासाठी. ते कीटकनाशक आहे, त्याचा वापर पूर्णतः तुमच्या पिकातील आळी, मवा, तुडतुडे, फुलकिडे संपूर्णतः त्यांचा नायनाट होणार आहे. आणि तिसरं आहे टाटा बहार. तर टाटा बहार काय आहे, असं टॉनिक आहे की ते तुम्हाला पिकासाठी संपूर्णतः काळोखी आणणार आहे, फुल गळ कमी करणार आहे, फुलाचं रूपांतर मादी कळीमध्ये करणार आहे, मादी कळीचं फळामध्ये होणार आहे, म्हणजे शेंगामध्ये होणार आहे. ह्या संपूर्ण माहिती म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला 3 औषधाची आपण माहिती दिलेली आहे. तर ह्याची फवारणी करायची. ही दुसरी फवारणी झाली फुलावर अवस्थेमध्ये आणि तिसरी फवारणी आहे पूर्णतः शेंगा लागल्यानंतर. तर ती आहे तिसरी फवारणी, त्याच्यामध्ये कोराजन आणि 05234 ह्याचा स्प्रे करू शकता. कोराजन तुम्हाला वापरायचं 200 लिटर पाण्यासाठी 60 मिली आणि 100 लिटर पाण्यासाठी 30 मिली आणि पंपासाठी 5 मिली 20 लिटरच्या. तर आणि 05234 हे तसंच आहे की 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी त्याच्यानंतर 100 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम आणि 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो. तर ह्या 3 फवारण्या ह्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण आता उडीद आणि मूग ह्या पिकाचं पूर्णतः कोणत्याही कीड आणि रोग याचा प्रादुर्भाव न होता आणि पिकाची सुदृढ वाढ झाल्यानंतर तुम्हाला ह्याचं उत्पन्न पण तसंच चांगलं मिळणार आहे. ह्याचं उत्पन्न एकरी आपण 8 ते 10 क्विंटल प्रति एकरी असं मिळण्यासाठी ह्या संपूर्ण तुम्हाला नियोजन मी सांगितलेलं आहे. याचा संपूर्ण शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि माझ्या व्हिडिओला संपूर्ण पूर्णतः शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावं अशी मी विनंती करतो. आणि अजून तुम्हाला कोणत्या पिकासंदर्भात माहिती पाहिजे असेल तर मी देण्यास तयार आहे. संपूर्ण शेतकरी मित्रांनी मला कमेंटमध्ये सांगावं की ह्या व्हिडिओतून तुम्हाला काय माहिती मिळाली, तुम्हाला याचा फायदा झाला का आणि हे अजून कोणत्या पिकासाठी मी तुम्हाला मार्गदर्शन करावं असं तुम्हाला वाटत असेल तर मला प्लीज मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.